हरि ओम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गोरक्ष जालंधर चरपटा षडभंगम कानिप मच्छिंद्राढ्या सौरंगी देवान कवर तरीबम भुवन नवनाथ सिद्ध. कवी हरी अंतरिक्ष दुर्मिल चमत्कार भंजन होत्र सुलक्षणी नमो नारायण. आदेश आदेश आदेश. गुरुजी को आदेश, नाथ जी को आदेश, नाथ चैतन्य महाप्रभु को आदेश. अलक निरंजन, अलक निरंजन, अलक निरंजन. स्वयं इंद्रियाणी कर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयोगाग्नि जुयती ज्ञानदीपे. नमो भगवते प्रबुद्ध नारायणा. गुरु कानिफारे कार्यासी यश दे गुरु कानिफारे. वैरी जरी का धावूनी बारे त्याचे निवारण करी गुरु कानिफारे गोरक्ष दत्ता साय भाबारे. या उक्तीप्रमाणे आज गुरुवार आणि गुरुवारच्या या पर्व कालावर सर्व नाथ भक्तांना तसेच सर्व महान असणारे नवनाथामधील एक नाथ म्हणजे कानिफनाथ, अशा कानिफनाथ बाबाच्या चरणी कोटी कोटी नमन. आपण खऱ्या अर्थानं भगवान परमात्म्याच्या सानिध्याकडे जात असताना भगवंताची सेवा हीच खरी ईश्वराची सेवा, गुरुसेवा हीच खरी ईश्वराची सेवा या उक्तीप्रमाणे आज आपण बघणार आहोत की शिष्य कसा असावा. शिष्य हा एकनिष्ठ गुरुशी असावा, तो काड्याकरता नसावा किंवा गुरुशी कपट छल करणारा नसावा, गुरुची निंदा करणारा नसावा, गुरुच्या सेवेमध्ये तत्पर असावा. त्याच्या उलट आपण जर बघितलं तर मग शिष्य कसा असावा, तर तो गुरुशी एकनिष्ठ असावा, गुरुच्या भक्तीमध्ये तो संलग्न असावा. आणि खऱ्या अर्थानं म्हटलं जातं गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. देवाच्याही आधी गुरु आहे, गुरु ब्रह्म आहे. कारण ज्यावेळेस मच्छिंद्रनाथांनी मच्छीच्या पोटामधून सांगितलं का अहम ब्रह्मस्मी, सर्वश्रेष्ठ पहिलं ब्रह्म आहे, अहम ब्रह्मस्मी, मी स्वयं ब्रह्म आहे. म्हणून गुरु हा ब्रह्म आहे, गुरु हा विष्णू आहे, गुरु हा महेश्वर आहे. असो, आज आपण आजच्या सुविचारामध्ये एवढंच बघूया. नमो नारायणा. आदेश अलक निरंजन. जय शंभू नारायण.